हार जीत ही लपंडावरे.
एकच ध्येय आहे की आपले नानासाहेब काटे हे आमदार व्हावा ही अशी प्रत्येक गावकऱ्यांची इच्छा आहे.
सिद्ध होऊनी तुला उजळाय.
या ठिकाणी एकच खंत आहे की आपल्या गावचाही आमदार व्हायला पाहिजे. आपल्या सगळ्यांनी जर ताकद लावली, अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. त्यामुळे Nana Kate आमदार व्हावा ही तुमची आमच्या सर्वांची इच्छा आहे, माझी सदिच्छा आहे.
त्यांच्या वैयक्तिक संपर्कामुळं, त्यांच्या स्वभावामुळं त्यांनी आजपर्यंत लोकांची जी कामं केले, त्यामुळे नाना इथपर्यंत पोहोचले.
आज राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून नानासाहेब काटे यांचं नाव अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज घेतलं जातंय. आणि
पसरून पंख हे उडणे.
सगळ्यांचा याच्यात सहभाग आहे, एकटा Nana Kate काही करू शकत नाही. म्हणून पुन्हा एकदा मी अधिक वेळ न घेता, कारण प्रत्येकाने सांगितलं बाबा Nana Kate मदत करतोय, Nana Kate हे करतोय, पण तुम्ही मला त्या कामासाठीच तिथं बसवलंय ना, मदत करायसाठीच बसवलंय ना, का नुसतं पद घेऊन फिरायला ठेवलेलं आहे. जी माझ्या योग्यतेची कामं आहेत, जिथपर्यंत माझी पोच आहे, तिथपर्यंत माझं फोनवर काम होऊ शकतं, त्या प्रत्येक माणसाचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे.